माझं नाव सौमित्र आहे आणि मी 18 वर्षाचा आहे. मी कॉलेजमध्ये शिकत असून अभ्यासात तसा ठीकठाक आहे. माझा एक मित्र आहे राजू, जो की माझ्या घरापासून थोड्याच अंतरावर राहतो. माझ्या घरचे व राजूच्या घरचे अभ्यासाच्या बाबतीत जरा जास्तच काळजी करत असतात, त्यामुळे आम्ही दररोज एकत्र अभ्यास करत असतो. माझे घर तसे लहानच आहे, पण राजूचे घर बरेचसे मोठे आहे. त्यामुळे आम्ही रोज राजूच्या घरीच अभ्यास करत असू. आम्हाला आमची एक वेगळी रूम दिलेली होती. त्या रूममध्ये आम्ही अभ्यास करत पडून राहायचो. राजूच्या घरी त्याचे आई वडील आणि एक छोटी बहीण असे चारच सदस्य राहतात. त्यातल्या त्यात राजूचे वडील सतत फिरतीच्या कामावर असल्याने ते जरा जास्तच करून घरी नसायचे. असे हे आमचे मस्त चालले होते. पण आता आम्ही वयात आल्यामुळे मला आता मुलीबद्दल आणि स्त्रियाबद्दल आकर्षण वाटायला लागले होते. त्यातल्या त्यात मला तर खूपच जास्त वासना निर्माण झाली होती. मी आता कोणाला पण कामुक नजरेने बघायला लागलो होतो. मी राजूच्या घरी असताना राजूच्या आईला नेहमीच नजरेने ठोकून काढत असे. राजूच्या आईचे नाव शीला होते. ती दिसायला एक नंबर आयटम होती. मी तर दररोज तिला बघून रोजच मूठ मारत असे आणि तिला ठोकायचे स्वप्न पाहत असे. माझ्या मनात अगोदर राजूच्या आईविषयी असे काहीही विचार नव्हते. पण एके दिवशी नेहमीप्रमाणे आम्ही राजूच्या घरी अभ्यास करत झोपी गेलो. अचानक रात्री मला जाग आली. मी लघवीला जायचे म्हणून बाथरूमला जाण्यासाठी उठलो. मी बाथरूमला जातच होतो की मला राजूच्या आईच्या रूममधून काहीतरी वेगळेच आवाज यायला लागले. मी दरवाजापाशी जाऊन कान लावून ऐकले तर राजूची आई आ उ औच अशा आवाजात कणत होती. मला तर अगोदर काहीच कळले नाही की काय चालू आहे. पण मी नंतर दरवाजाच्या एका फटीतून आत पाहिले आणि मी थक्कच झालो. राजूची आई पूर्णपणे नग्न होती आणि राजूचे वडील पण पूर्णपणे नग्न होते. राजूची आई घोडी बनली होती आणि राजूचे बाबा तिला मागून धक्के देत होते. त्यांना असे पाहून माझा तर सोट्या एकदम कडक झाला होता. मला काय करावे आणि काय नाही असे होऊन बसले होते. मी तिथे खूपच गरम झालो होतो. मला काही राहवले नाही. मग मी माझा सोट्या बाहेर काढला आणि तिथेच मूठ मारून मोकळा झालो आणि परत रूममध्ये झोपायला परत गेलो. त्या रात्री तर मला झोपच आली नाही. मग सकाळी मी उठलो आणि घरी जायला निघालो तर राजूच्या आईने मला चहा प्यायला बोलावले. मी हॉलमध्ये जाऊन बसलो. राजूची आई चहा घेऊन आली. तिचे केस ओले होते. तिला समोर पाहून मला रात्रीचे दृश्य डोळ्यासमोर येऊ लागले आणि माझा सोट्या परत ताटू लागला. मी कसेबसे कंट्रोल केले आणि घरी गेलो. आणि त्या दिवसापासून मी राजूच्या आईला ठोकायचे स्वप्न पाहू लागलो. पण म्हणतात ना, शेवटी तुमच्या नशिबात असेल तेच होते. माझ्यासोबतही असेच काहीतरी वेगळे झाले होते की ज्याचा मी स्वप्नातही कधी विचार केला नव्हता.
एके दिवशी राजूचे बाबा गावी गेले होते आणि ते दुसऱ्या दिवशी परत आले आणि त्यांच्यासोबत एक 45 वर्षाची आजी पण होती. दिसायला ती खूपच भरगच्च होती. तिला बघितल्यावर सर्वात अगोदर माझ्या मनात एकच विचार आला की आईला ही आता अशी दिसते तर ही जवानीमध्ये कशी दिसत असेल, म्हणजेच तिचे वय तसे खूपच कमी वाटत होते. मी राजूला विचारले की ही आजी कोण आहे, तर राजूने सांगितले की ती त्याच्या आईची आई आहे. ते ऐकून मला आश्चर्य वाटले. राजूच्या आईचे वय तर 35च्या आसपास होते आणि ही आजी तर 45 वयापेक्षा कमी वाटत होती. मग हे कसे काय शक्य आहे? मग नंतर मला समजले की ती त्यांची सावत्र आई आहे. त्यांच्या बाबाने दुसरे लग्न केले होते. तेव्हा सर्व प्रकार माझ्या लक्षात आला. नेहमीप्रमाणे अभ्यास करून राजूसोबत त्याच्या रूममध्ये मी झोपलो आणि नेहमीप्रमाणे मी जाणून बुजून रात्री उठून लघवीला जायचो आणि राजूच्या आईबाबाची ठोकाठोकी बघायचो. त्या दिवशी पण मी तेच करायला उठलो होतो, पण हॉलमध्ये आजी झोपलेली होती. माझी नजर तिच्यावरती पडली. ती गाढ झोपेत होती आणि घोरत होती आणि तिची साडी पार वरपर्यंत गेली होती. ते पाहून मला राहवले नाही. मी तिच्या जवळ गेलो आणि तिच्या झोपेचा अंदाज घेऊ लागलो. ती खूपच गाढ झोपलेली होती. मी आजपर्यंत कधीच संभोग केला नव्हता, त्यामुळे मला आता ठोकायला कोणीही चालणार होते, म्हणून मी त्या आजीला ठोकायला बघत होतो. मी हळूच तिची साडी वर केली आणि तिची योनी बघत मी तिथेच मूठ मारू लागलो, कारण अचानक ती उठेल किंवा कोणीतरी बघेल ही मनामध्ये भीती वाटत होती. म्हणून मी गडबडीत मूठ मारून लगेच रूममध्ये जाऊन झोपी गेलो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी कॉलेजला गेलो आणि रात्री परत राजूच्या घरी गेलो. राजू जेवण करत होता, त्यामुळे मी हॉलमध्ये बसलो होतो आणि तिथे त्याची आजी बसली होती. ती माझ्याशी गप्पा मारत होती. तेव्हा तिने तिच्या पिशवीतून काही गोळ्या काढल्या आणि ती खाऊ लागली. मी तिला सहज विचारले की त्या कशाच्या गोळ्या आहेत. तेव्हा तिने सांगितले की त्या झोपेच्या गोळ्या आहेत आणि तिला झोप येत नसल्याने डॉक्टरने ते दिलेले आहेत. आता मात्र माझ्या मनात लाडू फुटू लागले होते. आता रात्री मला घाबरायची गरज नव्हती. मी राजूसोबत रूममध्ये अभ्यास करत बसलो आणि सगळे झोपायची वाट बघू लागलो. राजू जवळपास 11:30ला झोपी गेला. मी पण त्याच्यासोबत झोपायचे नाटक करू लागलो आणि रात्री 1 वाजता मी उठलो आणि हॉलमध्ये आलो. आजी गाढ झोपलेली होती. मी राजूच्या आईच्या रूममध्ये पाहिले, ते पण झोपलेले होते. मग मी लगेच आजीकडे आलो आणि मी आजीची साडी पूर्ण वर करून टाकली. आज मला भीती वाटत नव्हती, कारण आजी झोपेच्या गोळ्या घेऊन झोपली होती हे मला माहिती होते. मग मी माझ्या सोट्या बाहेर काढला आणि तिच्या योनीवर रगडायला लागलो.
ही पहिली वेळ होती जे की मी कोण्या बाईच्या योनीवर असे माझा सोट्या रगडत होतो. त्यामुळे माझा सोट्या खूपच कडक झालेला होता. मी मध्येच आजीचे बॉल पण दाबले आणि तिची नितंब पण, आणि यातच माझे पाणी निघायला आले होते. मी तिच्या योनीवर माझे पाणी काढून टाकले आणि पुन्हा कापडाने पुसून घेतले, कारण झोपेतून उठल्यावर तिला काहीही कळू नये म्हणून. मग मी माझ्या रूममध्ये जाऊन झोपी गेलो. मग दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठलो आणि कॉलेजला निघून गेलो आणि परत रात्री राजूच्या घरी गेलो. आजीला बोलत बसलो आणि आजीकडे बघून मनात विचार करू लागलो की मी रात्री जे काही केले हिला तर काहीच कळले नसेल आणि आज रात्री मी हिला जाम ठोकणार आहे असे मनात ठरवले होते. मग नेहमीप्रमाणे मी रात्री उठलो आणि हॉलमध्ये आलो. आजी झोपलेलीच होती. मी आजीच्या जवळ येऊन तिची साडी वर केली आणि माझा सोट्या काढून योनीवर रगडायला लागलो. आणि मग मी आज माझा सोट्या तिच्या योनीत घालणार होतो, म्हणून मी माझा सोट्या हळूहळू करत तिच्या योनीत सारला. तेच आजी एकदम उठली. ती अशी अचानक उठलेली पाहून मला तर घामच फुटला. मला काहीच कळले नाही की आजी झोपेतून कशी काय उठली. आता माझे काही खरे नाही. माझे तर हातपाय थरथर कापू लागले. आजीने माझा कान धरला आणि म्हणाली की मला सकाळी माझ्या योनीवर वीर्य पाहून कळले होते की तू माझ्यासोबत असे काहीतरी काम करत आहेस, त्यामुळे आज मी झोपेची गोळी घेतली नाही. मला काय बोलावे तेच कळत नव्हते, म्हणून मी गप्प होतो. पण मला एक कळले नाही की आजी मला हळू आवाजात का बोलत आहे, ती आरडाओरडा का करत नाही. तेव्हा आजी पुढे म्हणाली की मला पण ठोकून घ्यायला खूपच आवडते, त्यामुळे आजपासून तू माझी झोपण्याची वाट बघत बसू नको. सगळे झोपले की माझ्याजवळ येत जा, आपण रोज मजा करू. हे ऐकून मी तर जाम खुश झालो आणि मग मी आजीला मस्तपैकी ठोकून काढले. आणि त्या दिवसापासून ती तिथे जितके दिवस होती तितके दिवस मी तिला ठोकून काढले होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी माझ्या आयुष्यातली पहिली ठोकाठोकी ही एका आजीसोबत केली होती. पण यानंतर मी राजूच्या आईला पण ठोकले होते. ते कशा प्रकारे याबद्दलची कथा आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. ही कथा लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केली जाईल. त्यामुळे जर तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या कथा नियमितपणे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.